हे जुन्या गोष्टी आज कृषी महोत्सवमुळे आपल्याला पाहायला मिळतात. तर मंडळी पाहू शकता खूप सारी नामवंत बैलं पण आपल्याला पाहायला मिळतात कृषी महोत्सवमुळे. आणि जे पाठच्या साईडला जो आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय तर पाहू शकता. तर मंडळी आपण हे पावसाळ्यासाठी वाडा बोलला जातो, कारण मित्रांनो याचा उपयोग गुरं गुरं राखण्यासाठी होतो. आणि जर आपल्या इकडे मित्रांनो सर्व श्रीमंत नाहीत की त्यांचे गुरं जे आहेत ते कौलारू किंवा पत्र्याचे वाडे असतात. तर मंडळी ह्या साईडला आपल्याला जो पाहायला मिळतोय तर जुन्या आठवणीतला एक वाडा आहे आणि त्याच्यामध्ये मित्रांनो आपले जी गुरं असतात ती मित्रांनो ठेवली जातात आणि तोच व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. तर पाहू मंडळी आपण आलोय चिपळूणमध्ये कृषी महोत्सव पाहण्यासाठी. आणि जे बोललं जातं ना कोकणातील ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या मित्रांनो आता पाहायला नाही मिळत, पण मंडळी आपण आज कृषी महोत्सवमुळे हा आपल्याला एक लहान गरीब शेतकऱ्यांचा वाडा आहे, तर मित्रांनो त्याचाच प्रयोग आज आपल्याला पाहायला मिळतोय कृषी महोत्सवमुळे. तर ह्या साईडला मालक आहेत मित्रांनो, तर पाहू त्यांची पाहण्यासाठी. आणि अशी मित्रांनो ही जनावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दादा आपलं नाव काय आहे, कुठून आलाय?
सचिन आत्माराम मिस्त्री, मंडणगडमधून, मंडणगड तिडे.
ओके दादा तुमचं नाव काय आहे, कुठून आलाय?
नितेश सदानंद यादव, तिडे, मंडणगड.
ओके, तर आजचा कृषी महोत्सव कसा वाटतोय तुम्हाला?
खूपच छान आहे, लोकांना मार्गदर्शन घेण्यासारखं आहे. कारण पहिली लोक असे पारंपरिक कौलारू घरं गोठा नसताना असे गवताच्या ह्याच्याने सुवत होते आणि त्याच्यामधून गुरांना पण त्रास कमी व्हायचा, थंडावा राहायचा. आणि आता पत्र्याच्या शेड मारल्यामुळं गुरांना ते उन्हाचा जो उष्णता आहे ती त्यांना सहन होत नाही आणि त्याच्यामुळं त्यांना खूप प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं आम्ही हा कृषी महोत्सवासाठी हा एक गावठी गोठा कसा असावा त्यासाठी हा छोटासा उपक्रम आहे.
तर मंडळी पाहू शकता हे दादा गरीब शेतकरी आहेत आणि आज ज्या गोष्टी आपल्याला पाहायला नाही मिळत आहेत. तर मंडळी खूप सारे किताबाचे नामवंत बैल कोकण केसरी झालेले आहेत, पण मंडळी त्यांचं जे राहणं आहे तर मित्रांनो काय असं बघायला गेलं तर काही ठिकाणी स्लॅबचे आहेत, तर मित्रांनो काही ठिकाणी पत्र्यांचे वाडे आहेत, तर काही ठिकाणी कौलांचे वाडे आहेत. पण मंडळी आज आपल्या कोकणामध्ये ज्या जुन्या गोष्टी जे पाहायला मिळत आहेत तर आपल्याला कृषी महोत्सवमुळे चिपळूणमध्ये ह्या इथे आपल्याला हे दादा आहेत, तर ह्यांनी एक प्रयोग साजरा म्हणजे दाखवलेला आहे. कारण मित्रांनो आज कोकणामध्ये ह्या गोष्टी आपल्याला पाहायला नाही मिळत आहेत, पण त्याच गोष्टी आज आपल्या इथे चिपळूणमध्ये ही गोष्ट पाहायला मिळते. तर दादा आज आपण किती वासरं घेऊन आलात?
आम्ही तिथे एक बैल आणि एक गाय घेऊन आलो. एक इथून चिपळूणमधली जे गाय आहे त्याने ठेवले इथे दोन जनावरं घेऊन आलो.
ओके ओके, तर पाहू शकता तर मंडळी दोन जनावरं घेऊन आले, तर त्या साईडला ते चिपळूणमधली गाय आहे आणि या साईडला दोन गायी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मंडळी हे असे कोकणातला प्रयोग आपल्याला आज तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच आपल्याला कमेंट करा. आणि ह्या दादांना जर पाहायला गेलं तर दादा आपल्या घरी किती वासरं आहेत?
माझ्याकडे घरी एक दहा एक जनावर आहेत, त्याच्यामध्ये तीन चार वासरं आहेत आणि एक बैल आहे.
आणि तरी ही मासली वगैरे किती दिवसामध्ये पूर्ण केले?
ती तरी पण एक दहा एक दिवस गेली.
जर आपण पाहायला गेलात तर कोकणातील हा वाडा जर पाहायला गेलात तर आपण गोठा बोलतो, तर या गोट्याची जी संरक्षण आहेत गुरांसाठी, तर आपण हे जे साईडला जे बांधलेलं आहे त्याला काय बोलतात?
सर्दी बोलतात आमच्या तिकडे.
ओके, तर सल्दी बोलतात. तर सल्द्यांची सोय कशी काय केली तुम्ही?
एक रानटी झाडं वगैरे तोडून आणायची पाला त्याचा आणि कलकीचे बांबू घेऊन त्याच्या चिपट्या काढायच्या आणि त्याला रश्शीने वगैरे बांधून घ्यायचे.
ओके, तर मंडळी ह्याच्यामुळे गुरांसाठी कोणता उपयोग होतो ते तुम्ही सांगू शकता?
त्याच्यामधून हवा पास होते किंवा थंडावा राहतो, बाहेरची उष्णता मारत नाही.
ओके, तर मंडळी जर तुम्ही आता पाहायला गेलात कोकणामध्ये काही लोकांचे स्लॅबचे वाडे आहेत, तर काही ठिकाणी पत्र्यांचे वाडे आहेत आणि जे पॅकिंग असतात त्यामुळे गुरं गुदमारली जातात. तर काही ठिकाणी मित्रांनो गुरांसाठी पंखे लावतात, ते मित्रांनो सोयी सोयीस्कर नाही, पण मित्रांनो जे आज आपल्याला हे चिपळूणमध्ये हे पाहायला मिळतोय जुन्या पद्धतीतला गोठा, आणि त्या गोठ्याचा उपयोग मित्रांनो आज ह्या सल्ल्यांमुळे, सल्ल्यांचा उपयोग कशासाठी केला जातो तर मंडळी ह्या सल्ल्यांचा उपयोग गुरांसाठी थोडी थोडी हवा थंडही लागली लागली जाते. आणि जर मित्रांनो वरच्या साईडला जर पाहायला गेलं तर वरच्या साईडला काय बोललं जातं?
असं माळा बोलला जातो.
ओके, त्या माल्याचा उपयोग म्हणजे कोणत्या साधनाने केला जातो?
पावसाने पेंडा वगैरे वैरण ठेवण्यासाठी.
नो, जर तुम्ही पावसाळी जर आपले जर गुरांचं जे खाद्य असतं पेंडा किंवा वरण किंवा गुळी वगैरे बोललं जातं, ते मित्रांनो भिजलं जातं, त्याचा उपयोग ह्या ह्याचा केला जातो. आणि आपण ह्या साईडला आपल्या साईडला जे जुने शेतकरी आहेत जर प्रयोग पाहण्याकडे दादा भेटलेले आहेत, आज प्रयोग पाहण्यासाठी इथे आलेले आहेत. तर दादा कुठून आलात तुम्ही?
चिपळूणमध्ये जाऊ, खडपोली.
खडपोलीमधून आले आहेत. तुमचं नाव काय?
राजेंद्र शांताराम कदम.
ओके, आणि तुम्हाला आजचा हा प्रयोग कसा वाटला?
आम्हाला छान वाटते प्रयोगासाठी.
हा, जर तुम्हाला ह्या गोष्टी जर जुन्या आता एवढे सारे प्रयोग पाहिलेत त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडतीचा प्रयोग कोणता वाटला?
आता प्रयोग म्हणजे आम्हाला हे गोठे बांधले गेलेत ना, हे एक नंबर आणि हे प्रदर्शन सुद्धा चाललंय, ते एक नंबर चाललंय. कारण का प्रत्येकाला जनावरं कशी सांभाळायची, कशी राखतात येतात आणि त्यांना खाद्य कुठल्या प्रकारचं दिलं जातं, ते हे सगळं इथं शिकलं जातं. हे सगळी शिकायची माहिती आम्हाला इथं मिळते, त्यासाठी आम्ही याच्यामध्ये सहभागी झालो.
ओके, तर मं तर मंडळी पाहू शकता आज हे जुने शेतकरी आहेत, ते मित्रांनो शेती सोडून चाललेले आहेत, पण त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
शेती सोडून चालणार नाही, सो शेती पण करावी लागणार, कारण शेतीशिवाय आपल्याला पोट पाण्याची सोय होणार नाही. कारण आत्ता विकत जर खायचं म्हटलं तर बाजारामध्ये तांदूळ ऐंशी ते नव्वद रुपयाने मिळतो, त्यामुळे गरिबांना हे शक्य होत नाही. त्यामुळे शेती करणे हे फायदेशीर आहे.
आणि आज हे गरिबांचा वाडे कसे वाटतात तुम्हाला?
गरिबांचे वाडे एकदम ह्या पद्धती जे आत्ता जे आपल्याला बघायला मिळते ते त्या पद्धतीचे वाडे एकदम छान आहेत, कारण त्याच्यामध्ये प्रत्येक जनावराला थंडावा आणि जो गारवा हवा ही संपूर्ण खेळती राहते आणि त्या जनावरांना जीवन जगण्यासाठी सोयीस्कर पडतं.
ओके, आणि आताच्या आताच्या युगामध्ये जर हे आपल्याला वाडे पाहायला भेटतात त्याच्याबद्दल तुम्ही काय थोडी माहिती देऊ शकता?
आत्ताच्या युगामध्ये वाडे आहेत ते खरोखरच मला वाटतं जे गोठे सांभाळणे, गाय सांभाळणे, जनावर सांभाळणारे हे योग्य त्याचे आहेत. आणि जे आता पत्र्याचे आणि स्लॅबचे बांधतात त्यांना खरंच त्याला मार्गदर्शन म्हणजे त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे की त्याच्यामध्ये त्यांना हवा लागणारा गारवा हा मिळत नाही. त्यामुळे ह्या पद्धतीने गोठे तयार व्हायलाच पाहिजे.
तर मंडळी जर तुम्ही तर मंडळी जर तुम्ही पाहू शकता आज कोकणामध्ये हे असे नामवंत ज्या जुन्या गोष्टी आहेत ते पाहायला मिळत आहेत आणि याच्यामुळे आज आपल्याला गाई जी गोठे आहेत ना ते गोठ्यांना जी गुरं आहेत आपली त्यांना थंड हवा लागते ह्या सल्ल्यांमुळे. आणि जे पत्रे वगैरे असतात तर मित्रांनो गुरे आपले गुदमारले जातात आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर धन्यवाद.
काय झालं, हल्ली आपण काय करतो, जांभा बांधकाम करतो आणि त्याच्यावर पत्रा टाकतो. त्याच्यामुळे होतं काय, हवा एक खेळती राहत नाही किंवा उष्णतेचा भरपूर परिणाम आपल्या गुरांवर जाणवतो. आपण म्हणतो की गुरं आपली दूध व्यवस्थित देत नाही, पण पूर्वीच्या काळांमध्ये जे वाडे होते ज्याच्यामध्ये सलडी असायची, त्याच्यामध्ये गवत असायचं, त्याच्यामुळे होतं कसं, त्यांच्या त्वचेचं पण चांगलं संरक्षण होतं आणि ती गुरं चमक चांगली येते.
ओके
आज आपण इथे जो हा कार्यक्रम बघतोय तो वाशिष्ठी डेअरीचे प्रवर्तक प्रशांत यादव सरांमुळे बघतोय. गेल्या वर्षी या कार्यक्रमात आलो होतो, त्याही वेळेला माझ्याकडे एकही जनावर नव्हतं, पण या कार्यक्रमामध्ये जे मार्गदर्शन मिळालं आणि शेतीसाठी तुम्ही जर शेती करत असाल तर तुमच्याकडे एक तरी जनावर पाहिजे, मग ते दूध देऊ दे नाही तर नको देऊ दे, पण तुमच्याकडे जर एक जनावर असेल तर तुम्हाला ते शेतीसाठी फार पूरक ठरतं. या प्रेरणेतून मी एक गाय आणली, ती गावठी गाय आणली, तिचं आज संगोपन करतोय. आज तिला एक पाळा झाला, आज मला दीड लिटर दूध मिळतं, त्यामुळे माझ्या घरात माझ्या बाळाचं पण भागतं.
ओके तर ही दादा ही तुमची गाय आहे?
हो, माझी गाय आहे. ही कोकण कपिला, ही कोकण कपिला आहे.
ओके, तर गाईचं नाव काय आहे?
कोकण कृषी विद्यापीठाने त्याला मानांकन दिलेलं आहे. हे मला आत्ताच समजलंय. मी आपली असंच सांभाळतोय सांभाळतोय त्यातून एक समजलं की फार कोकणातनं रेअर होत गेलेली जी गाय आहे त्यापैकी एक गाय आहे ही. त्याचं एक इथे एक दुसरी गाय आली, ती आठ वर्षाची आहे त्यातली. माझ्या गाईचं वय सव्वा तीन वर्ष आहे. पण आज यादव सरांमुळे बरेचसे असे तरुण उद्योजकांना किंवा तरुण मुलांना एक चांगला रोजगार मिळाला. आज तुम्ही बघता या प्रदर्शनामध्ये तरुण मुलं तुम्हाला जास्त दिसत आहेत.
तर दादा आज तुम्हाला एक विचारायला गेलं तर तुम्ही हा प्रदर्शन पाहिला असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता प्रयोग आवडला आहे आजच्या दिवसातला?
नाही सर, दादा मला प्रयोग आवडण्यापेक्षा जो कार्यक्रम घेतला जातो याच्या प्रेरणेनेच मी आज गाय घेतली आहे.
ओके
अशीच प्रेरणा मिळून बरीचशी बेरोजगारी जाण्यामध्ये आपल्या कोकणाला त्या ह्याच्यातनं मुलांनी जर मुंबई पुण्याकडे न जाता आज मोठ्या प्रमाणामध्ये दुग्ध व्यवसाय केला, दुग्धपूरक व्यवसाय केला. आज तुम्ही बघताय बैलगाड्यांच्या शर्यतीच्या मागे बरीच मुलं धावत असतात, पण त्यांना एवढं समजलं पाहिजे की त्या बैलाला चारा घालायला लागतो, त्याच्यासाठी आपण कमीत कमी पडीक जमिनी ज्या भाताच्या ठेवल्या त्या जरी केल्या तरी आपण चांगले दोन बैल सांभाळू शकतो. त्यामुळे मुलांनी भात भात शेतीकडे जे आपल्याकडे चालू आहे त्याकडे वळलं पाहिजे.
ओके
कुठून तरी पेंडा त्या जनावरांना येईल, त्यामुळे दोन जनावरं येतील. आज वाशिष्ठी डेअरीसारखा प्रोजेक्ट तुमच्याकडे आहे, तुम्ही तिथे दूध घालू शकताय आणि आज तुम्हाला प्रगतीला वाव मिळेल.
ओके तर दादा जर बघायला गेलात तर आज हा प्रयोग केला आहे वाड्याबद्दल, त्यांच्याबद्दल त्यांच्यासाठी तुम्ही काय शुभेच्छा देऊ शकता?
त्यांना मी अशाच शुभेच्छा देईन की वर्षानुवर्ष ज्या गोष्टी आमच्या कोकणातल्या शेतकऱ्यांना फार व्यवस्थित बघता येत नाहीत त्या गो- गोष्टी त्यांनी आम्हाला दाखवाव्यात. त्यामुळे आम्ही काहीतरी आमच्या शेतीमध्ये, आमच्या शेतीच्या पद्धतीमध्ये बदल करू शकू. आज आपण वेगवेगळ्या प्रकारची जनावरं इथे बघतोय जी लांब लांबनं आली आहेत, ते कसं त्या जनावरांचं संगोपन करतात. आपल्या कोकणच्या लाल मातीमध्ये गवत काय फार येत नाही, ते पावसातच फक्त येतं, पण त्यांना हिरवा चारा निर्मिती करण्यासाठी काय योगदान मिळेल. आज रानमोडीसारखी व्य- मोठी व्यवस्था, रानमोडीसारखी वनस्पती आपल्याकडे आल्यामुळे फार तिचा त्रास आपल्या शेतकऱ्यांना होतोय. त्याच्या निर्मूलनासाठी सुद्धा साहेबांनी कुठेतरी अ, मदत केली पाहिजे किंवा प- प्रयत्न केले पाहिजेत किंवा त्याच्यासाठी व्याख्यानं घेतली पाहिजेत, ही माझी विनंती आहे. आणि त्यांना भावी आयुष्यासाठी आणि भावी अ, संकल्पना ज्या असतील त्या पूर्ण होण्यासाठी त्यांना शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद. एक फोटो काढतो.